जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये अनेक संकट आली, परंतु प्रत्येक संकटाचा सामना हा संत तुकाराम महाराजांनी केला. ज्यावेळेला संकट येतात त्यावेळेला सत्याच्या बाजूने उभं राहणारी माणसं ही कमी असतात, असत्याच्या बाजूने लोक जातात. अशी घटना संत तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये बी घडली, परंतु महाराज कधीच घाबरले नाहीत, दुःखी झाले नाही. भगवंताचं नामस्मरण चालूच होतं आणि जीवनाचं अंतिम ध्येय साकार केलं. काय आहे तो प्रसंग पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा, ऐका. आवडला तर चॅनल एक लाईक नक्की करा आणि ज्या गावातून व्हिडिओ ऐकताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. संत तुकाराम महाराजांच्या वडिलांचा व्यवसाय हा सावकारकीचा व्यवसाय होता आणि तो महाराजांनी तोच व्यवसाय पुढे चालू ठेवला. अतिशय प्रामाणिकपणे संत तुकाराम महाराज आपला व्यवसाय करत होते, परंतु या व्यवसायाला उतरती कळा लागली. तर बांधवांनो, ज्या ठिकाणी सुख येतं त्या सुखाच्या पाठीमागं दुःख हे निश्चित असतं. संत तुकाराम महाराजांचे वडील भोलोबांचा मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर उतरतीच कळा लागली हो संसाराला, व्यवसायाला. तुकोबा अतिशय प्रामाणिकपणे व्यवसाय करत होते, पण यश प्राप्त होत नव्हतं. परंतु हे सगळं कशामुळे होतं हे कळत नव्हतं. आणि त्याच वेळी काही कुटील कटकारस्थान करणारे सावकार होते भोलोबांचेच मित्र, म्हणजे वडिलांचे मित्र होते. त्या अशा कुटील सावकारांनी षडयंत्र केलं महाराजांच्या विरुद्ध. आणि आपल्या खातावणीमध्ये लिहून ठेवलं की भोलोबांनी आमच्याकडून कर्ज घेतलंय. अहो, या कुटील सावकारांच्या डोळ्यामध्ये तुकोबांची संपत्ती खूपच होती. तुकोबांना कसं लुबाडायचंय हे त्यांच्या डोक्यात होतं, कारण तुकोबांचा व्यवसाय हा चांगला चालला होता हे त्यांना पाहत नव्हतं. म्हणून तुकोबांना बुडविलेच पाहिजे असा विचार करून ज्या कुटील सावकारांनी एक नाटक रचलं. तुकोबांच्या घरी गेली ही लोक, सावकार मंडळी सगळी. तुकोबांना खतावल्या, दाखवल्या, अरे बाबा, तुझ्या वडिलांनी आमच्याकडून कर्ज घेतलंय आणि तुला ते द्यावं लागलं. संत तुकाराम महाराज अगदी सावकाश हळू स्वरात म्हणाले की माझ्या वडिलांनी जर कर्ज घेतलं असतं आणि जसं तुमच्या वहीत लिहिलंय तसं माझ्या सुद्धा वहीत लिहिलं असतं ना की कर्ज घेतले तुमच्याकडून म्हणून. तुकोबांनी असं ठणकावून बोलून सांगितलं त्यांना.
अहो, ही सावकार मंडळी रागावली आणि म्हणली, हा तुका खोटा बोलतोय. मग गावातली पंचमंडळी यांनी जमा केली. बांधवांनो, विचार करा की आज सुद्धा सत्याच्या काळामध्ये सत्याच्या पाठीमागं उभं राहणारी माणसं कमी आहेत आणि असत्याच्या पाठीमागं उभं राहणारी माणसं जास्त आहेत. आणि त्या काळात सुद्धा तीच परिस्थिती होती. असत्याच्या पाठीमागं उभं राहिली माणसं, म्हणजे या सावकारांच्या पाठीमागं उभं राहिली. पंच घरी आले आणि पंचांना झालेला प्रकार या सावकारांनी सांगितलं की तुकोबा आमचं कर्ज देत नाही आणि तो खोटं बोलतोय, त्याच्या वडिलांनी आमच्याकडून कर्ज घेतलेलंच आहे निश्चित. पंचांनी सुद्धा सांगितलं, तुकोबा तुम्हाला हे कर्ज द्यावं लागेल, तुमच्या वडिलांनी ते घेतले. तुकोबांनी सांगण्याचा भरपूर प्रयत्न केला की अहो आमच्या वहीत लिहिलं असतं ना आमच्या वडिलांनी, परंतु ही पंचमंडळी ऐकत नव्हती. यांनी साथ दिली त्या सावकारांना. पंचांनी सांगितलं की तुकोबांच्या घराची जप्ती करा. त्यावेळेला तुकोबांनी सांगितलं, अहो तुमचं कर्ज मी सगळं देऊन टाकतो, पण थोडा दमधीर धरा. नाही नाही, आम्हाला कर्ज आत्ताच पाहिजे, या सावकारांनी सांगितलं. त्यावेळेला बांधवांनो, संत तुकाराम महाराजांनी जेवढी संपत्ती आपल्याकडे राहिलेली तेवढी देऊन टाकली, पण परंतु आकडा फार मोठा होता हा कर्जाचा, तो भागला नाही. म्हणून या सावकारांनी संत तुकाराम महाराजांच्या घरावर जप्ती आणली. हो, पंच बरोबर होते, गावचं पाटील सुद्धा होते. बघा, कुणीही साथ दिली नाही गावातून. घरातली पितळांची भांडी, तांब्यापासून ताटं हांडं बादल्या सगळी सावकार बाहेर काढायला लागले. आणि त्यावेळेला संत तुकाराम महाराजांची धर्मपत्नी जिजाई म्हणजेच आवली म्हणायचे, आवलीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या. कारण बांधवांनो, घरातली जी स्त्री असते तिचं संसारावरती प्रेम असतं, तसं आवलीचं सुद्धा फार प्रेम होतं संसारावरती. ही सगळी पितळी भांडी चाललेलं पाहून तुकोबांना म्हणू लागली, धनी काय झालं हे सगळं? तुकोबांनी सांगितलं, शांत बस, जे चाललेलं आहे ती भगवंताची इच्छा आहे, तू काही बोलू नकोस. बांधवांनो, त्या ठिकाणी संपत्ती तर घेतली सावकारांनी कटकारस्थ करून, परंतु संत तुकाराम महाराजांच्या घरातली भांडी सुद्धा सगळी नेली. तरी सुद्धा तुकोबा का आई म्हणाले नाही. बघा, भगवंताचं नामस्मरण, प्रत्येक क्षण भगवंताचं नामस्मरण केलं. म्हणून एक लक्षात ठेवा की जीवनामध्ये कितीही संकट आली तरी घाबरून जायचं नाही, कारण सत्याच्या पाठीमागं उभा राहणारा ईश्वर असतो. लोक जरी नाही राहिले ना तरी ईश्वर हा सत्याच्या पाठीमाग असतो. पण आज विचार करा, शेकडो वर्षाचा काळ गेला, संत तुकाराम महाराजांनी आपला अंतिम ध्येय गाठलं का नाही? प्रत्यक्ष पांडुरंग या पृथ्वी तलावरती येऊन वैकुंठाला घेऊन गेले संत तुकाराम महाराजाला. हे त्रिकाल सत्य आहे. संपूर्ण वारकरी संप्रदाय जगद्गुरु म्हणतो, संपूर्ण जगाला ज्ञान देण्याची ताकद संत तुकाराम महाराजांच्या मध्ये होती. आपल्या अभंगाच्या माध्यमातून म्हणजे गाथेच्या माध्यमातून अखंड या सृष्टीला, जीवसृष्टीला ज्ञान त्यांनी आपल्याला ठेवलं. म्हणजेच हा अमृताचा गाथा आहे, म्हणजे अमृत हे आपल्यासाठी ठेवलं.
कधीही संकटाला घाबरले नाहीत तुकोबा. प्रत्येक क्षण भगवंताचा आहे आणि प्रत्येक क्षण ही भगवंताचीच भक्ती केली. तर बांधवांनो, विचार करा की तुकोबांच्या गावातल्या पाटलाने सुद्धा साथ दिली नाही बघा. सगळी खायाच्या पाठीमागं गेली. आणि आज सुद्धा परिस्थिती बांधवांनो समाजामध्ये तशी आहे बघा, सत्याच्या पाठीमागं लोक उभे राहत नाही. म्हणून बांधवांनो, भगवंताची भक्ती ही निश्चयानं करा, विश्वास ठेवा, भगवंत तुमच्या पाठीमागं नक्की उभा राहील बघा, कुठल्या ना कुठल्या रूपात. सुंदर असा हा तुकोबांच्या जीवनातला जो प्रसंग आहे तो आपल्याला जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला आपण लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे येणारा व्हिडिओ असा आपल्याकडे येईल. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.